आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रोहा विभाग नागोठण्याच्या वतीने श्री दुर्गामाता दौडचे आयोजन. नागोठणे, रोशन पत्की. रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 6:30 वाजता श्री कानिफनाथ मंदिर मराठा आळी व श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आंगरआळी नागोठणे येथून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रोहा नागोठणे विभाग यांच्या वतीने दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले होते. दुर्गामाता दौड हा नवरात्री दरम्यान होणारा एक कार्यक्रम आहे, ज्यात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सारख्या संघटना सहभागी तरुणांना संघटित करतात आणि स्त्री शक्तीचा जागर करतात. या दौडीत सहभागी तरुण धार्मिक घोषणा देत भगवी शाल परिधान करून धावतात आणि देव, देश व हिंदू धर्माच्या रक्षणासाठी प्रार्थना करतात. स्त्री शक्तीचा सन्मान करणे हा दुर्गा दौडीचा मुख्य उद्देश असतो. देव, देश आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी बळ मागण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रत्येकाने सफेद सदरा व सफेद शर्ट परिधान केले होते, तसेच डोक्यावर वारकरी संप्रदायाची पांढरी टोपी परिधान केली होती. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रोहा नागोठणे विभाग सारख्या संघटनेने युवा पिढीला संघटित करून त्यांच्यात हिंदुत्वाची भावना जागृत करण्याचे कार्य केले. या संघटनेच्या धारकरीने या दुर्गादेवी माता दौडीचे आयोजन केले होते. शहरातील सर्व हिंदू माता भगिनी आणि बांधवांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी श्री जोगेश्वरी माता मंदिर येथून दुर्गादेवी माता दौड सुरू करण्यात आली व श्री जोगेश्वरी माता मंदिरात जाऊन तेथे देव, देश आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी बळ देण्याचे मागणे मागण्यात आले. त्यानंतर ही दौड पुन्हा श्री कानिफनाथ मंदिरात व छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारक आंगराळी येथे येऊन तेथे श्री दुर्गा मातेची आरती करण्यात आली.
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय! जय श्रीराम! जय हनुमान! जय हनुमान! जय श्रीराम!